पॉलिफॉस्फेट 2 किलो, सुपर ओरा 1 किलो, कंसामध्ये द्रवरूप फॉस्फरस 1 किलो. खाली टीप लिहा, दोन्ही खतं एकत्र देता येतात, प्रति एकर प्रति आठवडा असंही 4 वेळा द्यायची, बरोबर. हे तुम्हाला ड्रिपमधनं देता येतं. आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय देता येईल? ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला देता येईल जीवाणू खतं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं घेतला तर सॉइल हेल्थ नावानं मिळतं, आपल्या कारखान्यावरती उपलब्ध आहे. जर सॉइल हेल्थ घेतला तर तुम्हाला 200 लिटर पाण्यामध्ये 2 लिटर सॉइल हेल्थ, 200 लिटर पाण्यामध्ये 2 लिटर सॉइल हेल्थ, यामध्ये अनेक जीवाणू आहेत. 200 लिटर पाण्यामध्ये 2 लिटर सॉइल हेल्थ. आणि तुम्ही नेचर केअर फर्टिलायझर कंपनीचं जर घेतला तर 1-1 किलोचे 3 पॅकेट मिळतील, सुपर एन, सुपर पी आणि super K. Super N, super P आणि सुपर के तिन्ही 1-1 किलोचे पॅकेट घ्या. सुपर एन म्हणजे अझोटोबॅक्टर, सुपर पी म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझर आणि सुपर के म्हणजे पोटॅश मोबिलायझर. सुपर एन 1 किलो कंसात अझोटोबॅक्टर, सुपर एन 1 किलो कंसात अझोटोबॅक्टर, सुपर पी 1 किलो कंसात फॉस्फरस सोल्युबलायझर, सुपर के 1 किलो कंसात पोटॅश मोबिलायझर, तिन्ही 1-1 किलो घ्या. खाली लिहा, हे 20 लिटर पाण्यामध्ये मिसळा, हे 20 लिटर पाण्यामध्ये मिसळा, त्यामध्ये अर्धा किलो गुळ मिसळा, अर्धा किलो गुळ मिसळा आणि अर्धा लिटर दूध मिसळा. अर्धा किलो गुळ आणि अर्धा लिटर दूध, अर्धा किलो गुळ, अर्धा किलो दूध, अर्धा लिटर दूध आणि तिन्ही एक जीवाणू 1-1 किलो. हे 24 तास सावलीमध्ये भिजत ठेवा, 24 तास सावलीमध्ये भिजत ठेवा आणि घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे सकाळ संध्याकाळ लाकडाने 5 मिनिटं हलवा. घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे सकाळ संध्याकाळ 5 मिनिटं लाकडाने हलवा आणि 24 तासानंतर हे गाळून घ्या, जुन्या कापडाने गाळून घ्या. ड्रीप असेल तर 200 लिटर पाण्यातनं द्या, ड्रीप असेल तर 200 लिटर पाण्यातनं द्या आणि आळवणी करायची असेल तर 400 लिटर पाण्यातनं करा. आणि आज जर जाताच येत नसेल ऊसामध्ये, ज्या शेताला पाणी चाललेलं आहे त्या पाण्याच्या कडेला ड्रममध्ये भरून ठेवा आणि थोडं थोडं थेंब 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 पाण्याबरोबर सोडा. हे जीवाणूचं कार्य काय? तुम्ही जे खतं दिलेली आहेत, अर्थात मगाशी सांगितलेली सगळी खतं देऊन झाल्यानंतर हे कार्य करायचं. मगाशी सांगितलेली खतं देऊन झाल्यानंतर जीवाणूचं कार्य करायचं. याचा फायदा असा होतो, जमिनीमध्ये टाकलेल्या खतांचा अपटेक वाढवतो, म्हणजे टाकलेली खतं पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे जीवाणू करतात. म्हणून माझी विनंती आहे, जमलं तर एकदा म्हणा किंवा एक महिन्याच्या अंतरानं 2 वेळा म्हणा, हे जीवाणू सोडा. जीवाणू एकदा सोडणे, मगाशी सांगितल्याप्रमाणे ड्रीप मधनं 4 वेळा खतं देणे, खतं झाल्यानंतर हे सोडायचं आहे. आणि पाट पाणीवाले असतील त्यांनी पावसाळी डोस मगाशी सांगितल्याप्रमाणे जमिनीमध्ये देणे. हे करण्यापूर्वी शक्य झालं तर बुडाकडचं पाचट काढून बुडाच्या जवळची जागा रिकामी करून तिथं बुडाजवळ आपल्याला खत पारीनं म्हणा किंवा कशांतर अवजारानं कशांतर खत देता येईल का यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. तर थोडक्यात पावसाळा डोस लक्षात आला, बरोबर. ठिबक सिंचनामधनं खतं कशी द्यायची लक्षात आली, बुड पाचट कसं काढायचं, का काढायचं.